Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? दुःख झालेल्या मनाला थोडंसं रिलॅक्स. जीवनामध्ये माणसाला भांडण करायला, संकट यायला, रोग यायला फक्त एकच कारण आहे. ते मुख्य कारण म्हणजे आपली जीभ. कारण तडातडा बोलून माणसे तोडतो आणि जे शरीराला पचत न ते खाऊन आरोग्य खराब करून घेतो. दगड एकदा देवळात जाऊन देव झाला, पण माणसे आयुष्यभर देवळात जाऊन माणूस झाले नाहीत. माणसाने शांत राहण्याचा प्रयत्न करावे. लोकांना प्रत्येक वेळेला मदत करत राहावी. कोणाला मदत केली की ते वाया जात नाही. जीवनामध्ये कितीही कोणीही काहीही विरजण लावण्याचा प्रयत्न केला तरी त्याचे दही, ताक, लोणी कसे काढायचे ते आपण बघायचे. सगळ्या माणसांकडून काही ना काहीतरी शिकायला भेटतंच. चांगल्या माणसांकडून चांगलं शिकायला मिळतं. पण चांगले शिकताना थोडासा त्रास लागतो आणि थोडे वेळही जाते. पण वाईट माणसाकडं वाईट शिकायला वेळही जात नाही आणि शिकवायसुद्धा लागत नाही. तुम्ही कोणासमोर पण हरा, पण जे तुम्हाला हरवायला बसले आहेत त्यांच्यापुढे कधीही हरू नका. आयुष्यात शांती पाहिजे असेल तर लोक काय बोलतात त्याच्याकडे कधीच लक्ष देऊ नका. तुमच्या सुखात साथ देणाऱ्या लोकांपेक्षा तुमच्या दुःखात साथ देणाऱ्या लोकांसनी जास्त महत्त्व द्या. आकाशातून पाऊस पडतो म्हणून झाडे कशी जगत असतात, तसेच आम्हीसुद्धा आमचे चांगले दिवस येतीलच असा विश्वास ठेवा.